कॅमेरा हलतो, कॅमेरा हल्ल्यामुळं कॅमेरा ऑपरेट करणारा हलतो आणि कॅमेरावाला हल्ल्यामुळं कॅमेरावाल्याच्या घरनं फोन आला, कॅमेरावाला पियालाय का काय? गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 36 या मैदानातील सुटला. एकूण 10 गाड्या पळतात. 10 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. खाली 8 पायांमध्ये लढत आहे, वरती 2 हातामध्ये लढत आहे. कोण शेवटच्या क्षणाला बाजी मारतो आणि मारली बाजी.
मानला पाहिजे त्याला,
वरंधेकरांनी बाजी मारली.
मानला पाहिजे त्याला. दुसरा नाही तर तिसरा दात पडला असेल, परंतु बैलाला तोडीस तोड पळत होता. अशा 36चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी काणीनाथ प्रसन्न वज्रेश प्रसन्न सागर वरवंद यांचा हिंद केसरी ड्रायव्हर मंगेश गोसावी सिन्नरकरांचा गाडी शंभू डॉन या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
वळला, पळत येणार.
शाखे.